आपल्या सर्व महिलांसाठी त्यांनी मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटप कार्यक्रम लकी ड्रॉ मार्फत महिलांना भरघोस मिळणार बक्षिसे
हाय सर्वांना, तर बघा कार्यक्रम आहे, आम्ही आलोय कार्यक्रमाला हळदी कुंकाच्या. तर अजून चालू व्हायचंय कार्यक्रम. तर इकडं आलेत महिला.
विश्वास निर्माण करतील.
रंजन ताई
याची सुरुवात म्हणून असेल, म्हणूनच आपल्यासारख्या सर्व महिलांचा त्यांनी विचार केला.
कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
बाबासाहेब देशमुख यांच्या विजयानिमित्त सांगोला तालुक्यातील लाडक्या बहिणींकडून भव्य नागरी सत्कार सोहळा.
व्हिडिओ केलाय काय?
आपल्या सर्वांचा आशीर्वाद हवा.
बरं जाऊ द्या, व्यवस्थित जमल आता पुढं पुढे जाऊन. हा जरा हे काय म्हणतो, यमक जुळले पाहिजे असा उखाणा घ्या. हा, याच्यात जो चांगला उखाणा घेईल ती ताई ती डायरेक्ट पुढच्या राऊंडला.
निर्
हा
निर्मला सचिन वाघमोडे, सासर सो सांगोला, माहेर सोलापूर.
बरं, उखाणा.
भाजीत भाजी मेथीची,
दुकान लक्ष ठेवा, हो करून मग सगळ्यांना
सचिनराव माझ्या प्रीतीची.
हा? माझी सासू सुद्धा मला फोन करीत होती, माझ्या बायकोला मी ऐकत होतो, आले का तुला पंधराशे? अजून नाही आले, मग ते डॉक्युमेंट दे. तुम्ही पण बऱ्याच जणींनी केला होता, ते सासूबाईंनी मागितलं देऊन टाका. नमस्कार ताई.
नमस्कार. तमन्ना परवेज सय्यद.
ओके, उखाणा हिंदी उर्दू कौन सा भी चलेगा.
बगीचे में बगीचा, बगीचे में बंदर, परवेज मेरे दिल के अंदर.
ओके, छान छान. या समोर ते या या एक पाऊल पुढे या, म्हणजे त्यांना दिसेल चांगलं. तुम्ही तेव्हा टीव्ही दिसताय मागे. इथे या, हा समोर या. हा
शहिनाज रमजान तांबोळी.
तुम्ही पहिल्यांदाच आल्या का इथं? आणि खेळायला पण पहिल्यांदाच आल्या? बरं घ्या ना तुमच्या भाषेत उखाणा एक चांगला.
नाही, मराठी भाषा. बिग बिग बॉसचा सीझन झाला
थांबा थांबा, हे माईक तुमचा आवाज येत नाही, मी पकडतो, कोणी पकडू ना. हा
लय. बिग बॉसचा सीझन झाला झापूक झुपूक करत. बिग बॉसचा सीझन झाला झापूक झुपूक करत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अनिकेत दादा म्हणाले I am back, आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आबासाहेब आले मै हुना म्हणत.
निवडणुकीत
ओके ओके ओके, छान छान. या.
सहभागी झाल्यात त्यांनी सहभागी घ्यायचा नाही.
हं?
माया काय खायला लागली की
अभिनंदन. चला फाट घ्या ताई, सांग या, चला फाट घ्या. इथे यायचं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना बाहेर ज्या माता भगिनी उभ्या आहेत त्यांनी चेअरवरचे वरती बसून घ्यायचे. बाहेर प्रचंड गर्दी झालेली आहे. आयोजकांना विनंती आहे की तिथे गर्दी झाली. स्टार्ट. अभिनंदन.
आता परत आपण हे खेळ बघायला आलो ना, कळतंय ह्या खेळात काय आहे त्या
ओके,
तुम्ही पहिल्यांदाच आलाय का?
खेळात काय आहे.
नाही नाही नाही, मी करतो करतो.
सर आधी वेळ.
ओके, मोठा फुगवा.
नाही, आता ह्या आता हे फुग्याचं काय करताय ते?
हे बघा आता.
यांचा एक सुंदर असा ठेवा बडाबटनचा पट या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख.
सांगोला तालुक्यातील युवकांचा आधारवड, सांगोला तालुक्यातील युवकांचे हृदय सम्राट.
सर्वांना तर गुड मॉर्निंग. बघा माझ्या चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. वाजलेत बघा साडे अकरा. तर चालू आहे स्वयंपाक, चपात्या बनवलेत, कपडे पाणी वगैरे सगळं दुसरं झाले आणि भाजी बनवायचे. तर बटाट्याची भाजी चालू आहे बनवण्यासाठी. तर लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, जिरी, मोहरी हे सगळं भाजायला लागले त्यात. आणि बटाटा चटणी टाकायची आणि बटाटा. आणि मेन म्हणजे इकडं पातेल्यात ठेवले बघा आवडीचं आवडीचं म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं घरातलं पदार्थ म्हणजे खरवस असतं ना, म्हैस वेलेली, त्या म्हणजे दुधापासून जे खरवस बनवतो आपण ते खरवस आहे. तर माझ्या फ्रेंडने मला दिले, म्हणजे इतकं आवडते म्हणून त्यांनी जास्त त्याने घरी न खाता मला दोन दिवसाचं साठवून दिले. पहिलाच एक दिवसाचा चिकन चार वाजता म्हैस वेली, तर त्या दिवशीचं ठेवलं आहे तसंच तिनं फ्रीजला. आणि सकाळी परत म्हणजे म्हैस धार काढल्यावर सकाळचं पण चिकच असते, दोन दिवस तरी घट्ट चीक असते. तर दुसऱ्या दिवशीचं पण म्हणजे आमच्या दोघींना इथं द्यायचं होतं, त्याच्यामुळं दोघींना कसं थोडं थोडंच दे म्हणजे ही होणार नाही म्हणून पुरणार नाही, त्यामुळं बघा दोन म्हणजे टायमाचं साठवून असं चीक दिले. दुधाचं दूध दिले तर त्याचं खरवस करायला ठेवले पातेलं मोठं, कारण कुकरमध्ये पातेलं बसत नाही आणि पातेल्यात लावायचं तर असं म्हणजे मी वेगळ्या पद्धतीनं आम्ही करतोय तसं. तर म्हणजे वडा वगैरे मी करत नाही असं, ह्या मागच्या वेळेस एकदा केलं होतं तर तसं मुलांना आवडलं म्हणून बघा तसंच करावं म्हणलं, छान लागते तुम्हाला केल्यावर म्हणजे शिजल्यावर दाखवते ते घट्ट झाल्यावर. तर झाला का नाही तुमचा स्वयंपाक? आमचं सगळं झालं, फक्त आता भाजी बनवायची, बटाटा टाकायला किती वेळ लागतो शिजायला आणि जेवण करायचं, तर सगळ्यांचं टायमिंग होतं यायचं दुकानात ते. तर असं आहे आजचं रुटीन. तर कालचा व्हिडिओचाच म्हणजे हे करते मी. काल रात्री गेलेलो आम्ही खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकाचा पण कार्यक्रम होता.
तर आमदार साहेबांनी म्हणजे असं ठेवलेला. आणि आमच्या मॅडम पण आहेत त्या, तर देशमुख मॅडम, निकिता मॅडमनी पण म्हणजे असं सगळ्यांनीच ते कार्यक्रम ठेवलेला त्यांच्यातर्फे. तर दरवर्षीच असतो पण आम्ही जात नाही कधी. तर ह्यावेळेस जाऊया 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 म्हणल्यावर सगळ्यांनी मग गेलो. तर मस्त झाला. दोन ठिकाणी हळदी कुंकू होतं, तिथं झा केला कार्यक्रम. थोडासा तिथं व्हिडिओ शूट करता आला, म्हणजे सगळी लाईटिंग वगैरे, तर व्हिडिओच काढता येत नव्हता बघा. तर म्हणून नाही मी जास्त व्हिडिओ तिथं काढला. तर कालचाच व्हिडिओ कंटिन्यू पुरं दोन्ही म्हणजे आजचा आणि कालचा म्हणजे व्हिडिओ येतोय. तर तिथं चांगला एन्जॉय वगैरे केला. वेळ पण झाला आम्हाला, नऊ वाजले यायला. तर थोडा तिथं शूट केलं मी. खेळ वगैरे होता, आम्ही पण एक दोन खेळात भाग घेतला, कारण नंबरच मिळत नव्हता की सगळ्यांनी भाग घ्यावा असंच प्रत्येक खेळात, कारण प्रत्येकाला चान्स भेटण्यासाठी महिला इतक्या होत्या ना बास. तर प्रत्येकाला चान्स भेटण्यासाठी, प्रत्येकाला चान्स देवा देण्यासाठी आपल्याला एक दोनच खेळात भाग भेटला, त्यामुळे तेवढाच एन्जॉय केला, छान वाटलं बघा. आणि श्राव आली बघा इकडं. कुठे गेलती बाळा, सांगितलं? तर भाजी चालू आहे, भाजी झाली का मग जेवायचंय. तर या जेवायला तुम्ही पण सगळे. शंभू गेलाय कुठं बाहेर. तर मग मस्त झाला बघा खेळ रात्रीचं, सांगायचं तुम्हाला. तर छान वाटलं कुठंतरी आपल्याला पण विरंगुळा आणि वेगळं काहीतरी. तर जायचं मनात नव्हतं पण योग आला आणि गेलो कार्यक्रमाला. तर छान पण वाटलं. पण सांगोल्याला असल्यामुळं गावात जरी असं तसं कार्यक्रम संपेपर्यंत आम्ही थांबलो असतो तिथं, म्हणजे पण आम्ही सगळी असं लेडीज गेल्यामुळं का नाही सोबत कोण परत रात्रीचा अंधार पडेल म्हणून ना लवकरच आलो आम्ही, नऊ साडेनऊला आलो इथं. आणि परत वेळ इच्छा होती थांबायची, पैठणी वगैरे कोण जिंकते म्हणजे लकी ड्रॉ वगैरे होतं. परत रत्ने रत्न पारखी ज्वेलर्सचं पण लकी ड्रॉ त्यांनी ठेवलं होतं तिथं, तर त्यात पण काय आमचा नंबर नाही लागला. तर तिथं परत अजून पंचवीस पैठण्या वगैरे त्यात पण लागणार होतं कुपन, दुसरं वेगळं होतं त्यांच्या का आयोजकांचं पण होतं. तर तिथं तिथं पण लागाल पण नाही लागला. मैत्रिणी एक आमची थांबलेली, त्यांनी म्हणलं नाही लागलं, पण त्यांचा लग लागला, त्यांना पैठणी भेटली. असा फोन आलता मला आत्ता जर का, म्हणून मी सांगते तुम्हाला की त्यांना पैठणी भेटली, त्यांचा म्हणजे त्यांचा नंब म्हणजे चिठ्ठीत नाव निघालं म्हणून त्यांना म्हणलं जाऊ द्या आपल्याला कोणाला तरी मिळालं अशापैकी म्हणून. तर मग आम्हाला कोणाला नाही मिळालं, आम्ही असं थांबलेलो. पण स्कूटी वगैरे कोणाला मिळाली, चार्जिंगची स्कूटी होती, L E D, fridge, cooker, mixer काय काय असं बऱ्यापैकी लकी ड्रॉ होता आणि पंचवीस पैठण्या पण होत्या. तर काय पण कार्यक्रम तर बघायचा होता पण नाही भेटला. परत भाषणही चालू झाले, वेळ झाला म्हणून बघा मुलांना श्रावणच सारखं फोन यायला लागलं, त्यामुळं मग आलो आम्ही सगळी. तर छान झाला कार्यक्रम तिळगुळाचा पण सगळाच. तर आता बघा झाले भाजी टाकली अशी पातळ, आम्हाला रस्सा भाजी लागते, तर सगळ्यांना रस्साच आवडतो, सुकं कुणाला आवडत नाही आणि पोट पण त्यांचं भरत नाही, सवय लागले. आणि ह्यांना मेन म्हणजे पातळ लागते भाजी.
त्यामुळं सगळ्यांसाठी मग सगळ्यांना सवय लागल्या. तर आज सुट्टी असल्यामुळे आणि असं बी आता मुलं डबाच नेणं झालेत, श्रावणी पण नेत नाही आणि शंभू पण, शंभूचं तर पेपर असतो त्यामुळं ती नाही नेत. शाळेत भात वगैरे असतो, ती शिल्लक राहायला हीच खाते ती, त्यामुळं डब्याचा काही विषय नाही. मग सुक्या भाजीचं पण काय टेन्शन नाही. आता एकच भाजी करायची, वेळ पण भरपूर झाला आहे म्हणून. तर या तुम्ही पण जेवायला बघूया आता हे कसं झालंय पातेल्यातलं आणि मग तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्यानं. तर बघा आपण बघूया शिजलंय का. तर ह्यात मी थोडं दूध पण ॲड केलं बरं का, त्यामुळं म्हणजे मी बघितलंय यूट्यूबलाच बघितलंय, त्यामुळं भरपूर सगळ्यांना पुरते आणि छान पण लागते. तर असं ते काय हे नाही, मिक्स दूध असल्यामुळं काय पूर्ण घट्ट होत नाही, पण झाले बऱ्यापैकी घट्ट आणि शिजले पण असं झाले बघा. या तुम्ही बी खायला, कुणाला कुणाला आवडते खरवस त्यांनी बऱ्यापैकी सगळ्यांना आवडते, कारण मिळून जास्त म्हणजे कधी पण मिळत नाही ही वस्तू, त्यामुळे बघा सगळ्यांच्या आवडीचे. या जेवायला बघा वाढून घेतले, जेवायला आले त्यांनी पण, आम्ही पण जेवायला लागलोय. आत्याला पण बोलवले, या लागले आत्या. आणि तर जेवणात बघा अशी मस्त आमटी आहे बटाट्याची आणि रगील झार असं बेत आहे, आज तिखट आमटी केली. आणि बघा आपलं काय म्हणतात खरवस मी केलेलं, तर काढून घेतले सगळ्यांना गरम आहे थंड होण्यासाठी वाटीत. आणि तर या सगळे तुम्ही पण जेवायला नक्की. व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा. चला.